या विश्वातील समस्त रामभक्तांना विनम्र प्रणाम करून आम्ही हरिभक्तपरायण भागवताचार्य बाळासाहेब बडवे लिखित बोध रामकथेचा या ग्रंथाचे अभिवाचन करीत आहेत प्राध्यापक दीपक शांताबाई दत्तात्रय निकते. राम, लक्ष्मण, शत्रुघ्न यांच्या जन्माची कथा पाहिली आणि आता आपण भाग अठरावा पाहत आहोत. प्रभूच्या जन्मप्रसंगी तुलसी रामायणात गोस्वामींनी, तुलसीदासांनी या प्रसंगाचे अद्भुत असे वर्णन केले आहे. अन्य रामायण ग्रंथात उल्लेख नसलेली एक कथा गोस्वामींनी अगदी मनोरंजकपणे सांगितली आहे. माता पार्वतीला रामजन्माचे एक गुपित भगवान शंकर सांगतात. शंकर म्हणतात, पार्वती, तुझ्या बुद्धीवर माझा विश्वास असल्याने हे रहस्य तू कुणाला सांगणार नाहीस म्हणून मी तुला सांगतो. प्रभू रामचंद्राच्या जन्माची वेळ जवळ येत चालली तेव्हा सर्व देवतांची एक गुप्त बैठक झाली. त्यात बंदी असलेल्या सर्व देवतांचा सहभाग होता. चर्चा सुरू झाली आणि इंद्रदेवांनी प्रस्ताव मांडला की प्रभूच्या प्रगटीकरणाच्या वेळी अयोध्यात फार मोठ्या आनंदोत्सवाचे आयोजन राजाकडून करण्यात येईल. तो दिव्य आनंदोत्सव असेल, पण या उत्सवात आपण भाग घ्यायचा नाही. मनाचाच आनंद व्यक्त करून तो सोहळा पार पाडायचा, डोळ्यांनी पाहायचा, कारण आपण सर्वजण बंदिवानात आहोत. आपली तिथली उपस्थिती रावणाच्या गुप्तचर यंत्रणेने पाहिली तर ते रावणाला जाऊन सांगतील. तो दुष्ट बुद्धीचा रावण प्रभूला जन्मापासूनच त्रास द्यायला सुरुवात करेल. म्हणून हे कटाक्षाने पाळले पाहिजे. ठरावावर एकमत झाले. त्याला मीही पाठिंबा दिला. सध्याचे धूर्त राजकारणी गंभीर विचार करून आपले स्थान बळकट करतात किंवा निवडणुका जिंकतात. त्यांच्या हेतूचा स्वार्थ असतो. पण देवानी केलेले राजकारण समाजरक्षणासाठी होते. तेव्हा आतासारखी फोडाफोडी नव्हती, पैशाचा बाजार नव्हता, प्रतिष्ठेचा दंभ नव्हता.
प्रभूवर रावणाचे लक्ष जाऊ नये म्हणून ही रणनीती होती. या रणनीतीत माझी भूमिका महत्त्वाची होती. पण भगवंताच्या अवतरणानंतर तेथे आनंदाला जे उधाण आले होते त्या आनंदापासून मला लांब राहणे शक्य नव्हते. कायदा करणारे लोकप्रतिनिधी, राजकारणी स्वार्थासाठी आपणच केलेला कायदा मोडतात, पण भगवान शंकरांनी केवळ आनंद घेण्यासाठी कायदा किंवा निर्णय मोडण्याचे ठरवले. भगवान शंकर भोळे आहेत, तरीही तसे विचारी आहेत. आपणच हा नियम केला आणि तो आपण मोडला, ही मला माझ्या एकट्यावर नको म्हणून त्यांनी सावधपणे यासाठी काकभूषंडी यांना सोबत घेतले. या दोन अधिकारी मन संपन्नांनी मानुषी रूप धारण केले. रस्तोरस्ती वाहणारा उत्साह, घराघरात साजरा होत असलेला दीपोत्सव, दोघांनाही हा आनंद डोळ्यात नव्हे तर हृदयात साठवला. ते दोघे प्रभूच्या अवतरणाने आनंदित झाले होते, पण अयोध्यावासियांच्या आनंदात ते सहभागी न होता ते त्यांना पाहायचे होते. तोही तो अनुभव होता. ही आनंद पर्वणी त्याने अनुभवली. हे पाहून ते त्यात सहभागी होत होते. अध्यात्मशास्त्रात भगवान शंकरांना ज्ञानदेवता म्हणतात. ही ज्ञानदेवता सुद्धा हा आनंदोत्सव पाहून आनंदात गढून गेली. देशातल्या अनेक संतांनी रामकथेबाबत, रामभक्तीबाबत, रामजन्माबाबत अगदी पैठणचे एकनाथ महाराज, संत नामदेवराय, उत्तरेत संत तुळशीदास, दक्षिणेत संत पुरंदरदास या संतांनी राममहिमा गाऊन आमच्या भक्तीला, धार्मिक संस्कारात्मक उपदेशाला, श्रद्धेला वेगळा आयाम दिला आहे. मुखातल्या जिभेसारखी ही संत शिकवण मार्गदर्शक चिरंतन असते. जीव नाजूक कोमल असतो, त्याहीपेक्षा जीभ नाजूक कोमल असते. ती माणसाच्या तोंडात दाताच्या संरक्षणात अगदी सुरक्षित असते, पण जिभेला संरक्षण देणारे दात कालांतराने पडून जातात, तरी जिभेचे अस्तित्व अबाधित असते. जिभेसारखे आमच्या संस्कृतीने श्रद्धेने विनम्र राहा, भावसागरापासून सुरक्षित राहा, तरच जिभेसारखी तुमचे जीवन सुरक्षित राहील. तो सुरक्षितपणा तुम्हाला संतवचनाचा विसर पडू देणार नाही.
रामचंद्र आदर्शाचे प्रतीक आहेत. या प्रतीकाला तुम्ही जिभेची उपमा द्या. भवसागरात तुम्ही जिभेसारखे सुरक्षित राहाल यात शंकाच नाही. जय श्रीराम.